पडली बोंडा पडली. माकड इले, माकड इले, माकड इले. डोक्यावर पडतीत मेल्या. अरे किती? हा, एक जोर लाव. पाटी. आज बोंडांचा पाऊस पडता माझ्या डोक्यावरती या. वा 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 वा, मस्त मस्त. नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र पाडवे, कोकण माझं गाव या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आता वाजले आहेत आमच्याकडे 10:30 झाले आहेत आणि आता आम्ही चाललो काजिंका. आणि काजिंका जयगणेश दादा घेऊन जाता आणि त्याच्यासोबत अजून छोटू काका पण असं वाटता आणि त्याच्यासोबत आपण जाणार आहोत काजिंका. आणि काजिंका खंय जाता ह्या माका पण नाही माहिती, आता ते घेऊन जाते, थंयसर जाऊया आपण काजिंका आणि बघूया आजचे काजी. तर मित्रांनो, हय असा ही बोरिंग आणि दादा पाणी काढता. मित्रांनो, कोणत्या कोणत्या बोरिंगच्या पाण्याक ना वास येता, पण ह्या पाण्याक वास नाही येता, मस्त पाणी पिऊ. हा, आणि इथला पाणी वेस्टेज जाता नाही म्हणून या ठिकाणी लिंबणीचं झाड पण हा, मस्त सोय केल्यानी, पाणी वेस्टेज नाही जात. तर मित्रांनो, आता इलो आम्ही काजीच्या स्पॉटवरती आणि काजीच्या आतमध्ये गेल्यानंतर ना सावळी खूप हा, ऊन तर अजिबात नाही लागायचा. आणि झाडा कशी मोठी आहेत.
तर काजींका इला आणि ह्या भला मोठा काजीचं झाड आणि दादा काजी मिळाले दोन.
काय फका हे बघ कसले दटके.
ही कोणी भाजल्यान की काय काळी झाली आहे ती. <laughs> होय ती काळी उन्हान झाली.
त्याची ती उन्हान खराब झाली.
तसा ऊन पण भरपूर लागता.
अरे हे बघ, हे बघ. हे वर बघ किती हे बघ.
काजीच काजी होत ए
पिशी काय चला
मुले पण असलेले आहे.
उमले होत. आणि ह्या साईडीक बोंडू हा,
बोंडू भाऊजी खालसून बघून येऊया काय व्हिडिओ काढूया पहिलं. खाली कशा आता पिशी द्यावा कोणतरी.
ह्या साईडीक बोंडू हा, पण बोंडू काज नाही. <laughs> कोणतरी येऊन गेला वाटतं आधीच.
होय भाऊजी हात मारल्या ना कोणतरी.
तर हे काजी हत छोटू काकाचे हत आणि छोटू काका करता गकी, जेका गका तेकाच मिळतीत काजीची फका.
या भाऊ उपासता कसा
आणि माझा दादा पण काजी काढू लागलो हा.
ज्याची गका ज्याची गका. हा बा
झाडावर चढणार वेगळं माणूस हा.
झाडावर चढणारा वेगळो माणूस.
तो घराकडे येतो मुलं नाही सगळं. मोठं कामं गेलो ना रे.
त्याच्या कामात तो गेलो.
तर जय गणेश दादा, तू चढणार काय वरती?
हो.
वा,
आता एक काम कर योग्य खालची ताजी होती आणि मग काढायची. हो हो.
योग्या
जागेवाल्या छोटू काकाची जय हो.
तसं काय टेन्शन नाही.
झाड गावची तुझं योग्य आहे.
दादा बोंडू भेटले तरी काढा.
असं ना
हो खातलय मी.
खाली ना करू. हे बघ, हे आता ही आयडिया अशी कशी कळला तूच पडली.
आणि सावकाश चढ काय तो. तर आता ही जागा मी साफ केलंय. आता दादा वरतून जे काजी हाताक मिळते ते खाली टाकीत ह्या एवढ्या जागेत.
बघलेलं रे.
तर 4 काजी टाकल्या नाहीत खाली.
4-5
झाले.
मीठ आणलास काय कोणी?
बोंडूची कॅचच नाही की भेटली माका. तर मित्रांनो असा बोंडू.
मी त्याच बोलत होती. काढ रे ते खाऊया पाहिजे.
मोठा फाट्याक जायचा लागत मोठा
मित्रांनो काजींका मोहर पण भरपूर लागलो हा. आणि थोडं उन्हान करापलो म्हणजे काळो झालो. आणि काजी पण हे बारके आहेत, अजून मोठे नाही झाले.
तासान देवा
जे मोठे मोठे झाले आहेत ना तेच आम्ही काढतो.
जराशी जास्त मोठी नको, कमी करा.
काजी मॉब धरले आहेत.
पण येणार नाही
हे बघा,
मी का म्हणजे आधी खालचो खायकडे ते घालून ठेवूया.
अजून 4-5 दिवसांनी इल्यानंतर ना मजाच होईत.
शेंड्या कर
काय होत काजी होय
नाही
भाऊजी नो, काजी हे बारके होत.
थोडे मोठे हो.
एक दोन बारके.
मित्रांनो, आता काजी गेला होता, आता काजी काढता पटापटा आणि तुमका दाखवतोय थोड्या वेळान किती काजी काढला होते आम्ही. हे असं आता थोडेसे, तर आता सगळी ही काज साफ करूया, मोठे मोठे काढूया काजी. आणि मी आता बोंडू काढतोय बाई जरा.
आवाज बघायचा.
हो, ते दाबून
मी काय म्हणतोय मया
हां
काढायची नाही.
पडतली बघा.
हां पाड.
तो ना
दोन पडले होय.
ते लक्ष किती माका सांगायचा, लक्ष ठेवायचं खंय टाकतो.
तू किती पाडतस ते फक्त सांग वरना.
ही बघ तिसरी, ही बघ
दोन काढतील, एक काढू नको त्याच्यातलं.
ओके, दिसली
लक्ष निशाण टाकायचं.
तिसरी.
ही बघ किती.
नशीब माझ्या डोक्यावर नाही पडलं. खयच रे तू.
आता मया अशा प्रकार तुला मी एक बोंडू देणार आहे सणसणीत. वरती बघ बोंडो ना, बघलं का?
ओके दे ना.
दिसलो.
दिसलो. काज नाही होती का ते का?
काय होती मग. आता तीन कास्ता रस्ते दिले आहे बघ.
थांब एक मिनिट, अजून एक होय बघ, भेटले तीन.
खाली मंडळी असं पाहू. <laughs>
तो बघा दादा, अकडचे तर काजी केल्या साप. तो तकडे एक बोंडू हा.
तू काढतले 2 मिनिटं. तो लाल ना, 2 मिनिटं बघशील का उडवतोय सोबत.
हां होय होय लाल. हां हां दाखव. गक्की जरा पुढे जा. हे ओढूनच घेतलं तुझ्याकडे, पडलो.
जास्त पोरी हा जातीवंत.
हत्यार चोरलो तर आमका गाडी
एक काज हा उडी मारून काढू गई माका.
ह्याचा आता ना ह्याच्या मेच्या एंडिंगला ह्याचा आग तरी घाला.
आता घालूया
<laughs> काय करू म्हणजे आपल्या पड्यात लावू काजी.
मस्त पैकी.
रोज एवढं हालायचो.
होय होय.
हे मस्त पैकी भाऊजी.
तर आता एका काजीवरची काजी काढून झाली आहेत आणि आता उतारता. अजून बारीक आहेत काजी, जेवढे मोठे मोठे होते ते आम्ही काढला, सगळे दादान पण आणले नात.
तुझं विषय काय हा काय
तो हाणूचा लागतं का पाठवा पावसाने भेटून
आणि आता ही दुसरी काजा, बाहेर बाहेरचे होते ते छोटू काकांनी काढल्या नात काजी.
ते बघ, हे बघ, हे बघ, हे खाली दाखव.
आणि आता ह्या काजीर चढात वरती आणि हे काढीत. मित्रांनो, जून काज कशी ओळखायची तर अशी, हे वरचो बोंडू धरताना तो जरा जून होयो, म्हणजे मोठं दिसाक होयो, तर ती जून काज.
तू जाऊन माझ्याकडे मागे तुमच्या हळद नाही लावलं.
एक काम कर, एका पिशवीत भरून ठेव.
बाजारात जा.
तर मित्रांनो, ह्यो असा बोंडू खातोय मी.
बोंडू.
बोंडू ही काच बाहेर नाही पडत.
जिलेबी खायची आणू? आता आणू का बाद में?
नाही, आता जा आणि पाणी भजू काय घेऊन ये रे खाऊ योग्य. तुका पाणी घेऊन ये.
माका पाणी काय जाऊ
तुका पाणी.
खाली कोण रे?
काय ना घेत.
4 दिवसांनी सगळं गावतो. ह्या काजू पिशी भरतली सगळी. पोचू असं गावली कौतुलन घेऊन आलो.
मस्त वाटलं.
तुझं काय भरोसा नाही म्हटलं.
तर मित्रांनो, आता दोन काजींचे काजी काढून झाले आहेत. आता जातो तिसऱ्या काजीवरती.
मया.
चला, काय आला?
एक मिनिट. माका होत ना हो वाटेवरच्याच ना.
वाटेवरची.
हिला हे कसं सावलेतच लावला चावी मध्ये असली ना बाकी काय नाही. हयलो हय ती फका होत. हे चालले.
चौकात चढ तू.
आता देव हलवलं असतं सगळं बोंडा पडतो.
बोंडाच बोंडात होती बघ समोर किती होत.
वास. आता ओलं काजी पाडतले.
ओके.
काय रे एकदा
पडली बोंडा पडली.
ते पडतो काय का बघ.
माकड इले, माकड इले, माकड इले, डोक्यावर पडतीत मेल्या. अरे किती.
अजून एक जोर लावू का?
हा, एक जोर लाव.
अजून
पाटी. आज बोंडांचा पाऊस पडता माझ्या डोक्यावरती या.
आणखी झोप.
वा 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 वा, मस्त मस्त. थांब, आता निवडतोय.
थांब, बोंड्यांसकट गिरी खालतून काढू तो सर.
काय कशी ना तू?
हा हा, बोंडाच बोंडाच.
म्हणजे निवडी.
पाच.
पाच टाकलं की एकच टाकलं?
हां, टाक टाक.
हे टोपे घेतले नाही.
डायरेक्ट काढ येते सगळं.
जुनच येऊ.
जुनच काढ.
अरे पण आता किती येते बघ मेल्या काजी आहे ते पिशी भरा ती एक एवढं काजी आहे. एक पण टाकू नको.
ना, आता आलाच नाही हा.
सगळे वय, सगळे वय. या साईडला भाऊजी चढतात वरत काजीरत.
अरे माणूस इलो, माणूस इलो. अरे बाबा, इथे कसं तरी
इलो वाटता. चौकात जावा.
पाय तरी कापान दे नको.
<laughs> डेळी जरा कमी येत होत्या काजी.
ऐ ते बघ तू.
अरे बाबा मेल्या कसले ते गावतो रे पण.
चौकास काढा.
बापरे.
येवा सावकाश येवा.
चल आता काय नाही, आता येईल.
तर आता ह्या काजीवरचे आणि ह्या काजीवरचे झालेत काजी काढून, तर एवढे मिळाले आहेत.
जरा ककली
हां बोला, ककली देव अजून काढतात
जरा ककली आणि खाली लक्ष ठेव जरा.
जरा
भाई किती येत ते बघ.
पाडा काय ते बघूया.
काढा काय मेले हे.
फोंडू टाकतं एकासाठी की सगळेच?
काजी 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 एकडे करते.
ओके, बाकी आहेत अजून काजी.
ये दोन तीन काजी तीन तीन खालची असते.
मित्रांनो ही असा काज आणि ह्या काजी खाल्याना साळींदरान कसा बघा खाल्यान आतमधलो गर खाल्यान नुसतो.
फोडून खाता.
तर मित्रांनो थैल्या दोन काजींतूर एवढे काजी मिळाले आहेत, जास्त करून तर सुके मिळाले आहेत आणि हे मगाचे आहेत.
तुझी वय
आता जरा पाणी पिऊया. मित्रांनो आता 4 काजींचे झालेत काजी काढून. थोडं वेळ बसलाव, पाणी पिलाव आणि नाश्ता केला थोडं आणि त्यानंतर पुन्हा येलाव काजींकाव. जय गणेश दादा म्हणता काजी काय संपतच नाहीत, कारण बघू तिथे मॉप मॉप काजीत लागले त्यांचे आणि भरपूर झाले आहेत, पण थोडे बारीक आहेत त्यामुळे म्हटलं 4-5 दिवस जाऊन दे पुन्हा येऊया असा. तर आता जेवढे मिळतं तेवढे मोठे मोठे आम्ही काढतो लाव. हे बघा, ओके. <coughs> पुन्हा सुरू केला काजी काढू.
खालच्या भागा बाजून मग त्या बाजून जाते खालच्या भागाकडे.
काढतोय मी गावतो तेवढं काढतो बघ.
गकीन काढतात गकीन. तर मित्रांनो ह्या काजीवरती कोणी इलेला नाही, तर खाली ही बोंडा पडलेली आहेत, माकडांनी खाऊन टाकलेली आहेत. माकड, चांदणी, पक्षी आणि हे निवडतात खाली आहेत. बोंडा असत हो वरती, वरती आहेत बोंडा.
जा वर जा.
नाही आकडी.
हा इले थांब, हे टपा टपा पडा गोई.
अजून वर जा.
अरे कळते की मी तुम्हाला काकाने कळता पण ओळख नाही.
ते बोंडा ठेवू काय रे, चांगली असं
कितीशी खातला सगळी ठेवलाच ना 10-12.
रावली असते मुलगी खाते येऊन ठेवले नाही तुम्ही. त्यांच्या हाड किती पोराचं तुका माहित नाही हो. सगळी गँग असतात, चड्डी गँग सगळी.
चड्डी गँग सगळे आमच्याकडे असतात.
चड्डी गँग
चला
थांब, पडली पडली पडली. थांब पडतो.
पडली पडली पडली,
गदा गदा
मॉप पडलं. थांब जरा आता निवडतो आम्ही. मित्रांनो समोर कोणतरी जनावर हा आवाज येता दिसता का तुमका?
बैल आहे.
बैल इलो कोणतं तरी.
अरे दिसत नाही त्या मागचा.
तर मित्रांनो, दोन काजींचे पुन्हा थोडे काजी मिळाले आहेत. भाऊजींकडे एक पिशवी हा, त्यात थोडे आहेत आणि माझ्या आम्ही चौघाजण असल्यामुळे जयगणेश दादा आणि मी एका काजीवर असतो. जयगणेश दादा वरना ढकलता काजी, म्हणजे पाडता खाली, ते मी खालना निवडतोय आणि दुसरीकडे भाऊजी आहेत आणि माझा दादा, ते दोघाजण निवडतात. भाऊजी वर चढतात, दादा खालून निवडतात पडलेले काजी. जरा दम लागता कारण वाकाचा खूप लागता. एक एक काजी निवडू.
हो, ह्याच्या काजू सोडून बी काय असतं.
पाडलास काय रे?
मग हे काजू सगळा हंतो त्याला.
माझी टोपीच पडली.
हो, तुमचं
याक पडला याकच. हा डेळो हलो होय तो. हा हय तो हलो.
नाही, ह्या डेडक्याक होत,
वरचो हकडचो पाटचो पाटचो डेळो हलो.
त्या डेडक्याक काय नाही, या डेडक्याक
हकडच्या डाळक्यात
वरचो वर जा आणि हलव.
बस वरती.
जा हलो होय तो. ह्योच तो मग ह्यो बॉम्ब टाकलो हा करून.
इल्ला मरा तसा.
चौकास हा डेडको सुकलो हा, सुको हा, क्रॅक गेलो ते का.
तो नाही होय तो पाय दिलं तो सुकवा कुत्र्या. अरे होय तो
झाडावर चढणं पण एक कसबीचं काम आहे ना.
ठीक आहे.
मला पाय कापतात मग हलो जोरात
तुम्ही सर सर
पाड पाड.
जोरात तो नाही ए
अरे थांब रे. <laughs> हे काय जोनी बोंडो
हा हा दूर देशी.
हा
मया ते तुझ्यासाठी बोंडू मैग्या ते तुझ्या
मला खाऊ काय नाही. थांब थांब. हा
हा कॅच कर.
वरती पण बघ काका नो.
वरती बघा काका नो दाखव.
हा चल टाक.
हा टाक.
बोंडू चार बोललो तो काढतोय. ही काठी द्या मका.
खायची.
ऐकायची
हा बंद करतो जातोय, बंद करता कोयतो असा
जरा हैसून वर घे.
पाय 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 घे ना.
पायात घे.
अरे पण पायात सगळा आता आता काय पाहिजे? मोबाईल तुझ्याकडे आहे. कपडे बघ मेल्या सडसडान किती चढले मी वर. भूक लागली का मागे तुका?
तर आता वाजले आहेत 3:15 झाले.
Kokan mazo gav.
अरे गोट्याची येईल. तर मित्रांनो 3, 3:15 झालेच आहेत आणि काजी निवडता निवडता कधी वेळ गेलो कळलोच नाही, कारण नुसते हे काजींवरती चढत होते आणि मी खाली निवडत होते.
ते कोयते घेतलं का? जोडी इपूळ इपूळ एकदम मस्त की सनसनी.
ह्यो ढीग पडलो हा इपूळ वाटकडे हा अगडी हा. तर आता आम्ही चाललो, काजी काढून झाले आमचे. आता जाता त्या जिथं आम्ही काजी गोळा करून ठेवला त्या भागात, ते जाऊन बघूया. तुमका दाखवतोय काजी किती आहेत ते.
थांब रे, एक गावली आहे.
वा, हैसर इला लाव का मगाशी?
हो, ये ताजी पडलो बोंडू बघ कुठलो.
काय ना आकड
ए बोंडू घे.
चला.
सुक्या काजू 5 किलो.
तर मित्रांनो, आजच्या दिवसात एवढे काजी मिळाले आहेत, सुके काजी आहेत, जवळपास 5 किलो होत असा यांचा म्हणणं हा. असतच वजनान तरी वाटतं पडले 2 काजी. आणि हे आपल्याला मिळाले आहेत हिरवे काजी. खोल जरा मोठीवर.
8 किलो.
10 किलो 8 काय बोल.
हो, 10 किलो.
2 कोडू.
2 कुडू. हे आहेत हिरवे काजी. आणि आता जातले मी घेऊन घराक. <laughs> तर आता किती आहे किलो उचलून बघ.
10 किलो.
असं 10 किलो तरी म्हणजे दोन्ही मिळून झाले आपले 15-1 किलो. चला मग. तर आता जय गणेश दादा आपले वाटे काढतात 4.
लांब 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 लांब
लांब लांब असे दिसा गोये.
दिसा गोये.
चला.
हिरवेगार काजू.
काही जास्त कमी झालं ते सांगा रे लेकरांनो.
एक नंबर काय नाही.
काय ना, कमी जास्त काय विषय नाही, तू घाल काय ते.
2-2 किलो येतले, काय बिया नको.
तरी आपण ते पाठचे डेटा रे काढला म्हणून बरा बरा आला.
हो.
नाही ते पिची भरली असती.
घराकडे नेऊन परत तो कचरो करा.
ते सुकी का जा.
असू दे.
असं दे.
काही जास्त असलं तर तुम्ही माका सांगा, मग पटकन त्याच्या हात कमी करीन जरासे.
काय नाही.
खय जास्त नाही
त्याचा का ता नाही काय तो वाढ आमका काय कमी जास्त काय नाही.
निर्मळ तो घ्या.
तुका काय होय तर की हा आहे त्याच्यात.
थांबशील जरा लेकरा.
लेकरा एक नंबर काम.
एवढं
सगळ्यांच्या वाट्यात काय असतात तेवढे रे.
तुम्ही नेवा हो.
नाही रे.
असं काय नाही. तुका होय तर सगळं घेतलं असतं आम्ही काय मग तुका विचारलं आम्ही
हट.
अरे मी 10-12 काजू फक्त याच्यासाठी भाजून खावा ठेवलेलं आहे.
तुका होय तर घेऊन जा.
हा रे.
अरे नाही, तू घेऊन जा घरा.
आम्ही का आमका अजून गावतलो का रे?
हो. <laughs>